बातमी कल्याणमधून. कल्याणमधील सरकारी इमारतच धोकादायक बनली आहे. भावे सभागृह धोकादायक बनली आहे. सरकारी काम सुरू आहे आणि कर्मचारी आणि नागरिकांचा जीव मात्र धोक्यामध्ये आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र अंतर्गत असलेली भावे सभागृह इमारत धोकादायक झाली आहे. या इमारतीमध्ये महाराष्ट्र शासन महसूल विभागाचे तलाठी कार्यालय आहे. भावे सभागृह इमारत धोकादायक असल्यानं येथील कर्मचारी जीव मुठीत धरून काम करतायत. आमचं कार्यालय दुसरीकडे चांगल्या ठिकाणी स्थलांतर करावं अशी मागणी इथल्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.
तात्पुरत्या स्वरूपामध्ये मंडळ अधिकारी ठाकुर्ली आणि त्याच्या अधीनस्थ जे ग्राम महसूल अधिकारी यांचे जे कार्यालय ते तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर करण्यासाठी आपण महापालिकेकडे विनंती केली आहे पत्राद्वारे. त्यांचे आपल्याला ते कळवतील आपल्याला एक 2-4 दिवसांनी. ते आल्यानंतर आपण हे जे कार्यालय ते तिकडे स्थलांतर करत आहे. त्याचबरोबर आपण मंडळ अधिकारी ठाकुर्ली आणि त्याचे ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे कार्यालय त्यासाठी नवीन इमारत बांधण्यासाठी शासनाकडे म्हणजे माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे प्रस्ताव सादर केलेला आहे.
ही जी वास्तू आहे ही रेव्हेन्यू वास्तू आहे, त्याला महसूल आपण म्हणतो. आणि त्यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे वार्ड अधिकारी कल्याण डोंबिवली महानगरपालिका अधिकाऱ्याला की अति धोकादायक वास्तू असल्यामुळे त्वरित ही रिकामी करून द्यावी आणि आमची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे त्यांनी जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे. परंतु अधिकारी वर्गाने सुद्धा प्रस्ताव पाठवून महानगरपालिका आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दुर्लक्ष होत आहे.